नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना शिंदे गटाच्या अमृता भोसले यांनी भरला जेजुरीत अर्ज. उमेदवार प्रचाराला शिवसेना प्रचाराचा प्रारंभ सुरू. जेजुरीमधून शिवसेना शिंदे गटनेत्यातून महिला नगरसेविकेला विशेष महत्त्व देण्यात आले असून लवथळेश्वर प्रभागातून प्रसिद्ध ॲडव्होकेट अशोक भोसले यांच्या सुविद्य पत्नी अमृताताई भोसले यांनी नुकताच शिंदे गटाच्या शिवसेनामधून अर्ज दाखल करीत अध्यक्षपदाचे उमेदवार विठ्ठल सोनवणे, नगरसेवक उमेदवार गणेश भोसले यांनी शिवाजी चौकातील जेजुरीच्या ऐतिहासिक प्रथम पायरी मार्गाचे दर्शन घेत प्रचाराचा प्रारंभ केला आहे. अमृताताई या उच्च शिक्षित युवती असून कायदे तज्ज्ञाचे त्या शिक्षण घेत आहेत. लवथळेश्वर विभागातील भेडसावणाऱ्या समस्या, स्थानिक सोयी सुविधा, विशेषतः महिला, मुली यांच्याबाबत सामाजिक कार्य दृष्टिकोनातून जागृती करत असतात. होऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून त्या समस्या सोडवण्याकरता प्रयत्नशील असून जेजुरी शहरातून महामार्गावरून होणारे अपघात रोखण्याकरता तसेच महिला आणि विद्यार्थ्यांना सुरक्षित ये जा करण्याकरता प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. आपल्या शिक्षण आणि समर्थ विचारांचा समाजशील गरजू घटकांना उपयोग करण्याचा त्यांचा मानस असून त्यांनी मतदारांना आपल्या सोबत राहून आपले ध्येय, आपला विश्वास करण्याचे आव्हान दिले आहे. जनसामान्यातून त्यांचे आता स्वागतच होत आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज.
मी अमृता अशोक भोसले, जेजुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक आठमधून मी नगरसेवक पदासाठी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मला लवथळेश्वर परिसर परिसरातील जनसामान्य लोकांच्या सेवेसाठी आणि मला सर्वांची साथ भेटेल अशी मी आशा करते. धन्यवाद.
पक्ष म्हणून अ, अमृता सौ अमृता अशोक भोसले यांनी आज अ, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. खरं पाहिलं तर अ, आठ नंबर वार्डातून अ, ज- जनसामान्यांच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी एक अ, प्रयत्नशील असलेली एक महिला म्हणून अ, या जनतेला आवाहन करत आहे की त्या उमेदवारासाठी अर्ज दाखल करून आता नुकतंच बाहेर पडलेले आहेत. त्या सर्व जनतेला माझी मी आवाहन करते की या सर्वसामान्य महिलेच्या पाठीशी अ, जर आपल्याला पु- पुढची पाच वर्ष जर अ, आपल्या जनतेचं काम करून घ्यायचं असेल, त्यामुळे आरोग्य असेल, महिलांचे प्रश्न असतील, ल- पाणी पुरवठा असेल, इतर काही जे जेजुरी नगरपालिकेच्या अ, राहणाऱ्या लोकांच्या विकासाची कामं असतील, या जर चेहरा पा मोहरा पाहायचा असेल, बदलता चेहरा पाहायचा असेल तर अमृताई भोसले यांच्याकडे पाहावं आणि अ, प्रचंड बहुमतानं त्यांना विजयी करून द्यावं, अशी मी अपक्ष उमेदवार म्हणून मी प्रहार पक्षाच्या वतीनेही त्यांना जाहीर पाठिंबा देते, असं मी ग्वाहीत करते.
लवतळेश्वर परिसर येथून अमृताताई उमेदवार राहिले आहेत. तरी महिलांसाठी आणि वीज, रो रस्त्यांचे, पाण्याचे, परत शाळेचे हे पूर्ण त्याने सोडवून घेतील आणि आम्हाला खूप अभिमान वाटतो त्यांनी थांबलेत आणि आमचा पाठिंबा त्यांना आहे.
लवतळेश्वर इथून अमृताताई उभे आहेत. आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि ते सगळ्या समस्या सोडवतील, रस्त्याचे, पाण्याचे वगैरे सगळे सुविधा करतील. महिलां आम्ही भरपूर त्यांचा पाठी पाठीमागे आहे उभा. लव म्हणजे भरपूर दिवस झाले लवतळेश्वरला राहतात.
दोन हजार पंचवीसच्या या संदर्भात आपण एका उमेदवाराच्या घरी आलेले. त्या उमेदवार म्हणजे अमृता अशोक भोसले. खरं म्हणजे या स्वतः एक L L B L L B असून त्यांचं सामाजिक दृष्टिकोन आहे विशाल आहे. लवतळेश्वर वार्डामधून त्या अपक्ष म्हणून उभे आहेत आणि आज त्यांची स्वप्नही मोठी आहेत की खरं लवतळेश्वर हा परिसर अतिशय ऐतिहासिक पौराणिक पार्श्वभूमी धरून आहे आणि या परिसरात राहणारा वर्ग, विशेषतः महिला वर्ग, महिलांच्या समस्या, सुविधा, वीज, रस्ता, पाणी या सगळ्या सुविधांच्या गोष्टी पाहता खरंच आपली जेजुरी सक्षम आहे का यावर त्या नेहमी विचार करत आल्या आणि त्यांनी असा ठाम निर्णय घेतला की उमेदवारी पद घेत असताना आपण निश्चित कोणती भूमिका घेणार आहोत, आपण विकासाच्या दृष्टिकोनातून कसे राहणार आहोत. एका सक्षम शिकलेल्या या एल एल बी शिकलेल्या युवतीने एक निश्चय ठाम केला की माझा परिसर हा स्वच्छ, सुंदर, देखणा, सुविधांनी भरलेला असावा, विचारांची त्याला जोड असावी आणि प्रत्येक महिला ही सक्षम विचाराने घडावी. त्यामुळं नगरपालिकेमध्ये आपण निवडून जाणं ही आता काळाची गरज ठरलेली आहे. खरं म्हणजे जेजुरीच्या इतिहासामध्ये एक सुशिक्षित, शिकलेल्या आणि विचारानं पुढे येऊ पाहणाऱ्या या युवतीनं हा निश्चय घेऊन हा अपक्षाचा उमेदवारीचा अर्ज आज भरलेला आहे. निश्चितच आपण अमृताताईंशी गप्पा मारताना त्यांचं नेमकं जेजुरीचं विजन काय आहे याकडे लक्ष देऊया. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. अमृताताई नमस्कार.
नमस्ते.
मला एक सांगा की तुम्ही ज्या वेळेला नगरसेवक म्हणून फॉर्म भरतात, याआधी तुमच्या मनात काय विचार होता की आपण हे राजकारणी आयुष्याकडे कसं वळावं?
राजकारणी आयुष्याकडे वळण्याचा एकच दृष्टिकोन का आपण शिक्षणाने शिक्षित आहोत, आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती आहे. मी कायद्याचं शिक्षण घेत आहे. कायद्याचं शिक्षण घेताना मला असं समजलं का आपण जनतेसाठी काहीतरी करू शकतो आणि जनतेची महिलांसाठी आपण अनेक गोष्टींची म्हणजे सोयी सुविधा करू शकतो. ज्या शासनाने शासनाकडून ज्या सुविधा येत आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचत नाहीयेत.
त्या आपण महिलांपर्यंत पोहोचवायचं काम मी करू शकते का? मी शिक्षित आहे आणि मला त्याचं ज्ञानही आहे.
त्याला एक राजकारण एक सत्तेचं माध्यम आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही हे पाहताय. आता मला एक सांगा की मला तर असं वाटतं की राजकारणामधलं तुमचं हे पहिलंच पाऊल आहे आणि ज्यावेळेला हे सगळं राजकारणाचं नाट्य रूपांतर तुम्ही आता समाजामध्ये बघत आहात आणि सामान्य महिलांना संघर्ष करावा लागतो कुठल्याही गोष्टीसाठी, अगदी शाळेला मुलाला घेऊन जायचं म्हटलं तरी रस्त्याचा, गाडीचा, पाऊस पाण्याचा, हे अनेक वीज आहे, अनेक प्रश्न त्यांच्या समोर उभे राहतात.
हो, पहिलंच पाऊल आहे. हो.
हे तुम्हाला जाणवलं आणि म्हणून तुम्ही या सिस्टीममध्ये उतरू पाहतायत.
हो, मग
निश्चित काय विजन तुमचं आहे जेजुरी लवथळेश्वर परिसराबद्दल?
विजन एवढंच आहे की प्रत्येक घरापर्यंत प्रत्येक सोयी सुविधा पोहोचल्या पाहिजेत. ज्या शासनाकडून येत आहेत त्या मी फक्त लोकांपर्यंत पोहोचवायचं काम माझं आहे का ते प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचत नाही. अनेक शाळेचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, लाईट आहे, लाईटीचे अनेक प्रश्न आहेत, ते मला सोडवायचे आणि त्या महिलांपर्यंत, महिलांना सक्षम करायचे का तुम्ही, आपण करू शकतो, आपण सगळे मिळून घेतलं तर आपण तेही करू शकतो आणि आपण त्याला पूर्णपणे त्याची तयारी करू शकतो.
तुम्ही अपक्ष म्हणूनच का निवडले? याबाबत अनेक पक्ष आहेत, यातून तुम्ही प्रयत्न केला की नाही?
अनेक प्रयत्न केले, पण प्रयत्नांतून असं जाणवलं की तिथपर्यंत आपण पक्ष आपल्या आपण तिथपर्यंत जाऊ शकत नाहीये. मग मी असं ठरवलं का मला अपक्ष लढून मला प्रत्येक महिलेपर्यंत आणि प्रत्येक घरापर्यंत प्रत्येक सोयी सुविधा ज्या आहेत त्या पोहोचवायच्या आणि प्रत्येक घरासाठी महि-, प्रत्येक महिलेसाठी मला काम करायचे.
निश्चितच एक नवी दिशा, एक नवी आशा घेऊन या युवतीनं आता जेजुरीच्या नगरपालिकेच्या रिंगणात उडी मारली. फार अत्यंत चांगली गोष्ट आहे, कारण एक सुशिक्षित विचाराची, शिक्षणाने परिपूर्ण असलेली युवती जेजुरीच्या महिला वर्गांसाठी, स्थानिक परिवारासाठी स्वच्छता, त्याचबरोबर वीज प्रश्न, पाणी प्रश्न आणि भविष्यामधली जेजुरी, विकासाची जेजुरी कशी घडावी हे त्यांनी त्यांचं स्वप्न साकार केलंय. निश्चित त्याला जेजुरीकर आणि लवथळेश्वर परिसरातले साथ देतील अशी आपण आशा व्यक्त करूया आणि त्यांच्या या नव्या प्रवेशाला आणि उमेदी आशेला आपण भरभरून शुभेच्छा देऊया. मी प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.